Good morning. सकाळचे चार वाजलेले आहेत आणि आम्ही राजस्थानला निघालेलो आहोत. तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर उन्हाळा दिवस चालू आहे, त्यामुळं आम्ही प्रवास लवकरच सुरू केलेला आहे. तर पाथर्डी तालुक्यामध्ये मोठ्या देवीचं हे देवस्थान आहे आणि मेन देवस्थान इकडं डोंगरावरती आहे आणि हे छोटंसं मंदिर रस्त्याच्या साईडला आहे. आपण दर्शन घेतलेलं आहे. चला मग आपण आता प्रवासाला सुरुवात करूया.
जय जय राम कृष्ण हरी.
तर गुड मॉर्निंग. सकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि आम्ही झोपलेलो होतो सकाळी निघल्यापासून तर साडेसात वाजेपर्यंत. आणि बच्चे पार्टी बी झोपलेली होती. साहेबांना सारखी ड्युटी चालू होती गाडी चालवायची.
मग मी झोपलो काय करता?
<coughs> ओम बेटा, आपण आता कुठं चाललो फिरायला? अगो बाई, हवा त्याच्या किती ध्यानात राहतं.
त्याच्या ध्यानात काय थोडं राहत नाही बाबा.
तर आम्ही किती दिवसापासून म्हणजे नाव सुद्धा घेतलं नाही, परंतु त्याच्या लक्षात आहे बरोबर आपल्याला कुठं जायचंय. दीदीच्या घरी जायचंय ना आपल्याला, दीदीच्या घरी राजस्थानला जायचंय है ना. तर आपण आता औरंगाबाद क्रॉस करून आता कन्नड मध्ये आलेलो आहोत.
हा ना कन्नड मध्ये जवळ राहिला, कन्नड इकडे राहत.
कन्नड
आपण बायपासने चाललोय.
हा ओम तो उभा कम राहिला, ये इकडं पुढे
आईपाशी ये
कोणी राहिलं ते बसले,
चल माझ्या मांडीवर.
बाळा, आईच्या मांडी बस बाळा, चल.
माझ्या पायावर बसले.
हा ये पुढं
मी कसं येऊ?
माझ्या मांडी बस. अरे वा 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 वा. आणि काल ओमनी कटिंग केली.
तु तुझ्या ओम तुझ्यामुळेच मी आर्मरेस्ट लावलं नाही, तर मला आर्मरेस्ट लावायचं होतं इथं.
हा
नको म्हणलं, येतं जात ना.
हा त्याच्यावर नसतं बसता आलं त्याला.
हा बसता आला असतं, पण ते हँडब्रेकला त्रास झाला असता मला वाढायला.
हा हा आणि ओमनी कटिंग केली आणि त्या कटिंग वाल्याने तुला कसा कोंबडा पाडून दिलता रे? कसा दाखव बरं, स्टाईल
स्टाईल स्टाईल
चांगला
स्टाईल मारून दाखव बरं, स्टाईल कशी आहे दाखव बरं, <laughs> मारून दाखव बरं
स्टाईल मारून दिली ती.
असं.
कसं. अरे वा वा वा. पुढच्या केसाला हात लावला का त्याला राग येतो.
गणपतरावचा नातू आहे.
<laughs> दादाला, आमचे दादा पण तसेच करत असत, पुढचे केस सेम ओम तसंच करत.
हे कन्नड
इकडे फुलं फुलांची शेती पण येतात ज्यांना पाणी त्यांना.
हा इकडे, हा कन्नड मध्ये पाणी चांगलं, फुलाची शेती होती. औरंगाबाद जवळ आहे ना, बाजारपेठ चांगली इकडे.
हो त्याच्यामुळे.
फुल लय असते.
काही काही भाग लई चांगला आहे ना, आपलाच भाग जरा थोडा उलटा लागलाय आपल्याला.
हा, आपण अं, धड डोंगरामध्ये नाही आणि धड म्हणजे हा,
प्युअर सपाटी नाही, प्युअर सपाटी,
उन्हाळ्यात तर पाणी बिलकुलच राहत नाही आणि पाऊस झाला तर राहतो, पण ह्या वर्षी पाऊस नसल्यामुळं पाणी
पाणीच नाही, खूप कमी आहे ना पाऊस. नाही तरी पाऊस किती असला तरी पाणी नाही राहत आपल्याला.
आपल्या बोरला चांगलं पाणी होतं, पण काय दुसऱ्यांनी बोर घेतल्यामुळे गेलं.
हा प्रदेश आहे ना, कन्नड झालं, औरंगाबाद झालं, मुघल राजवटीतला प्र- प्रदेश आहे हा सगळा.
हं.
मुघलनी ह्या भागामध्ये राज्य केलेलं आहे ना पूर्ण. बाबा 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 काय
बघ बघा बघा आता <laughs> बाबाला जायचंय पुढं.
बाबाला दम धराव ना थोडा.
तर आमच्या गाडीमध्ये भरपूर सामान आहे, त्यामुळे आम्ही दमानीच चाललेलो आहे.
होते.
नाही आज लई स्पीड कमी.
स्पीड चाललोय.
स्पीड चाललं. आमची भाची अं, राजस्थानला राहते, त्यामुळं मग त्यांचं जे गहू बाजरी काय असतील शेतामधले ते घेऊन चाललेलो आहोत आणि भाचीच्याच घरी चाल.
आणि बाबा आई आई आणि बाबा स्पीड चालते.
हा, स्पीडनी नका चालू म्हण ना मग तू.
आलं मग स्लो चाललेलं, मग आम्ही कुठेला नाही जाणार.
लवकर जाणार नाही तोय.
हा,
बर,
मग त्याने स्पीड चाला लागतो.
असं ना, समजतंय सगळं ओमला. तर बाबा गाडी चालिता येते का?
हा
चांगली येते का चालिता?
हा,
पण तुला कधी शिकायची मग?
मोठा झालं.
मोठं झालं होय. तू तर मोठं झालास ना.
अरे मोठा नाही, छोटा आहे मी.
छोटा आहे.
हा,
आणि तू कोणत्या क्लासमध्ये शिकतो आता?
मला का बाई.
L K G.
ठीक नाही, यू के जीला गेला आता, एल के जी कम्प्लीट झाली त्याचं.
L K G complete झाली.
काल पण तेच झालं.
हा. ते सरला सांगता आलं नाही तुम्हाला लोक म्हणजे.
अं, नाही नाही सरला नाही, त्याला कुठं विचारलं रे, अशोक इथं गेलतो ना रात्री दूध आणायला.
हा हा हा
ते दादा म्हणला भैया तू कितीला आहे रे?
हा
ते म्हणला थांबा आता.
हा.
मग मला म्हणतो बाबा आता मी कोणत्या क्लासमध्ये आहे?
<laughs>
अरे म्हणलं तू आता यू के जी गेला. मग त्यांनी त्याला सांगितलं.
तुम्हाला विचारलं आहे ना.
हा.
मग आता लक्षात ठेवायचा, यू के जी म्हणायचं आता.
हा,
काय म्हणणार,
यू के जी.
छोटा रस्ता लागला बरं का आता.
हा, हायवे कस काय लगेच छोटा.
ते चाळीसगावचा हे पट्टा थोडा छोटा आहे ना आता, घाट लागेल ना.
हं.
डोंगराळ भाग आहे तरी पूर्ण ह्या भागात पाणी आहे. सगळीकडे भाजीपाला, कांदे, कुठं काही ना काही आहे लोकांच्या बाजऱ्या. तसं आपल्याकडं नाही ना, आपल्याकडं भयंकर उन्हाळा दिसतो दुष्काळी भाग असल्यासारखं.
पण ह्या डोंगराच्या साईडला यायला लोकांना जास्त ऊन पण लागत नसणार आहे बरं का.
नाही नाही ऊन लागतं लय, कारण डोंगर भागा खडक असतो ना, तापतो जादा देऊ
लागत. हा, आंब्याची शेती इकडं.
सगळं सगळं म्हणजे इकडं
हा, आंब्याची बाग.
बघ ना किती आंबे लागले तर. आमच्या दारामधलं बी आंब्याचं झाड खाली आहे आणि त्याच्या फांद्या एकदम खाली येतात. तो काय करायचा, त्याला खेळ म्हणून कायऱ्या तोडायचा.
माऊली, मी तू काय रे मग घे म्हणलं होतं आणि दीदीला दोन तीन घेतल्या नाही का रे?
हे खाली
विसरल्या का?
नाही ते.
उचलून कोण घेऊन गेला काय माहिती.
कुठं? कुणी पा हा
मी असे तोडले नाही, मी असे ते वर लाकूड ठुलाले ना, त्यांनी पाडल्या आणि तिथून गायब.
हा हा.
दादा ठेवले असते ते, दादा ध्यानात राहत नाही माऊली.
नाही तर गुराळ टाकले असतील दादानी.
गुराला टाकले असतात. हम्म. दादा येचून पूर्ण गायाला टाकते.
हा, विसरले आता.
हम्म.
आता द्वारका, माउंट आबू आणि ओंकारेश्वर.
ओंकारेश्वर, माउंट आबू. ओंकारेश्वर चारशे किलोमीटर दाखवलं इथून ओंकारेश्वर.
अगोदर ओंकारेश्वर लागेल का?
आपण जात नाही तिकडं.
नाही, पण रस्त्याने का ते म्हणते.
लागला कोणता लागला हे अभयारण्य नाही बरं का हे.
हा
गवताळा औद्रम घाट, लय बेकार घाट आहे.
हो, दिसलं का नाही चिता होता.
हम्म.
चिता बी दिसन बाई इथं काय.
आणि झाडाला बिलकुल पाले नाहीत बघा.
पावसाळ्यात हा भारी दिसत असो.
आम्ही पावसाच्या दिवसामध्ये आलो होत ना, थंडीच्या दिवसात होत.
पावसाळ्यात नव्हतं जात आपण. हा
मिक्स मध्ये होत.
हा
मिक्स म्हणजे लागणारा ऋतू होता तो, हिवाळा लागणारा.
आता आम्ही डोंगर मध्ये आलोय.
आता डोंगर.
हा, आम्ही डोंगर मध्ये आलो, एक सुद्धा पान नाही, नुसती लाकडं दिसते तर.
मग आता हे चैत्र महिना लागेल ना, त्यावेळेस पूर्ण पालवी फुटेल.
आणि हं,
आता पाडवा आला ना, नऊ तारखेला पाडवा आहे.
हा,
पाडव्याला पूर्ण पालवी दिसतच असती.
पण किती छान वाटत होत, हिरवं हिरवं गार, साईडनी डोंगर आहे ना.
आई, आता मला डोंगर कळालं.
हा, कळालं ना.
हा,
हा, याला डोंगर बोलते तर काय बोलतात, माउंटेन वा.
डोंगर.
हा, मराठीमधून डोंगर.
इंग्लिश मधून हिल स्टेशन.
हम्म.
बंदर बंदर भरपूर आहेत आपल्याकडे, काहीच नाही त्यांना द्यायला पण.
अगं बाई, बंदर आले तर. हा, बाय बाय. वर निघते ते बंदर बाबू.
मम्मी, माहिती का, माकडांना सगळं कळत.
हो होय ना, कशी बघत आहेत बघ ना, कशी बसले तर.
केला.
आणि काय शेवगा आलाय बघा ना इथं.
हा, लय शेवगा आलाय. जंगली शेवगा खाल्ला पाहिजे. इथं बी, अरे इथं बी
हा, लय येतो.
हो, तुम्ही तुमचं आधी ये जरा कडीनी चाललंय.
हम्म.
ए, लय बंद भेटले.
किती मोठे भेटले रे.
किती बंद केला पण
खाते.
केलं पण खात होते असेच.
काढ.
मग कुणी आले का टाकू देत मग बंदरला, आपल्या जवळ होतं काही द्यायला.
हा,
काहीच नव्हतं. घास
मग मग के छिलते ना, मग मग के छिलते केला, मग खाते ते.
हा हा, मग खाते तर आपल्या मनीच खातेत ना छिलका काढून.
हा
तर इथून तुम्ही बघू शकता सोलर प्लांट किती मोठा आहे आणि असं वाटतं की एखादी नदीच आहे की काय, पाण्यासारखं.
तलाव असल्यासारखं
हा, पाणी वाटतं असं. पण लईच मोठं आहे, है ना.
खूप मोठा, खूप मोठा.
हा.
मग जवळजवळ तो दोनशे तीनशे एकरचा प्रोजेक्ट
असं ना, कुणाचं आहे काय माहित ते.
का कुठल्या तरी कंपनीचा असणार.
हम्म.
आपण त्यांनी ह्या वर्षी वाढीलाय, मागच्या वर्षी कमी होता.
हा वाढ मग ते काय करतायत, जमीन लीजवर घेतायत ना,
हा हा हा
भाडेतत्वावर घेतायत ती जमीन.
हम्म. आणि सपाट करून हे करतेत काय ना ते.
नाही नाही त्याला काय गरज नाही लागत सपाट, ते त्यांच्या लेवलनी बरोबर
हं?
ते आपल्या वरून आपल्याला दिसतंय ते.
लाव.
हा. तर वरच्या डोंगरावरून आपण आता आलेलो आहोत इकडं. आता खाली पूर्ण आता उतारा आहे इकडं.
हा, त्यांची गाडी इथंच हे झाली ती.
असं ना समोर ना.
हा हा
हा, तरी मी मी म्हणायचे मी चाळीसगाव हे गावाचं नाव ऐकल्याने वाटतंय, पण कुठं ऐकलंय लक्षात आलं.
संपला घाट.
आता सपाट लागलेला आहे रस्ता.
इकडे सपाट म्हणजे काय आहे, इकडं चाळीसगाव भुसावळ हा भाग खाली खोलगट भाग आहे हा, आणि आपण वरती येतो.
हा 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 हम्म. आता वरून खाली आलो तर आपण आता परत सपाट सपाटीला.
हा
डायरेक्ट हिरो रस्ता नाही का यायला ह्या रस्त्याने? आता ह्या आपण आलो ह्या.
हेच रस्ता आहे आपल्याला. अजून एक आहे, मग आपल्याला ते जळगाव त्या मार्गे निघावं लागतं, खंडवा सेंधवा करून निघावं लागत मनमाडला.
हम्म. लांब पडत असं.
त्याला लांब पडतो जर मग ते उलट आहे. मग आपल्याला नव्हतं का मागच्या वेळेस आपण इंदोर याला आलो उज्जैनला, उज्जैनवरून इंदोरमध्ये आपल्याला इंदोरमध्ये रस्त्यासाठी किती फिरावं लागलं, आपल्या जवळ दोन अडीच तास गेले तिथं.
भेटलं मला.
हा, शिवाजी महाराज भेटले.
शिवाजी महाराज.
पूर्ण इतिहासच त्यांनी दाखवलाय बघा पेट्रोल पंपावर. आणि इथं हे पण ऑफिस बी तसंच बनवलंय त्यांनी आहे ना.
हम्म राजवाडा.
राजवाडा नाव आहे ना. बघ ओम हत्ती पण आहे इथं, दोन दोन हत्ती. इथं शिवाजी महाराजांचा पुतळा आहे छोटासा. तर सकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि मुलांना भुका लागलेल्या आहेत, त्यामुळं नाश्त्यासाठी आपण आता या बालाजी या हॉटेलवर वर थांबलेलो आहोत. चला मग.
हो हात धुतले का? जाता बरोबर हात धुतले.
त्याला नाही धुता यायचे, न्यावं लागेल.
तूच
हँडवॉश करायला आहे का? हँडवॉश करायला आहे तिथं?
हा साबण दिलेला आहे.
हँडवॉशला आहे का? साबण आहे काय?
साबण आहे, हँडवॉश.
ओमला पोहे खायचे. ओम मी घालू का तुला?
आले मी खातोय ना, तू तुझं खा.
इंटरनेट जबरदस्त आहे तुम्हाला.
मी माझं खाऊ का?
एक आडवाणी खूप आहे
चांगले आहेत बेटा. वैष्णवी.
तुम्हाला, दोन रस्ते त्यामुळे काय करा एकदा तुम्हाला कळत काय आहे का
चला मग सर्वजण नाश्ता करूया. मुलांना तर आवडलेला आहे. चला चहा घेऊया सकाळचा. सकाळी लवकर उठलेलं होतं त्यामुळं चहा घेणंच झालं नाही.
नाही नाही काका काही गाईचं महत्व होतं, काय करायचं?
तर नाश्ता झाला, आता आपण चहा घेऊया. चला बालाजीचं खूप मोठं फोटो आहे बा या हॉटेलमध्ये.
चला, आपला आता नाश्ता झालेला आहे. चल बेटा. ह्या टप्प्यात बरं का पाणी काय का बरं का सगळे बाग आहेत इथं.
शिरापूर हे बॉर्डर आलं ना हवे.
इथून पुढं का?
हा बॉर्डरचा मॅप आहे ना हे.
हम्म. आणि दुपारचे आता बारा वाजलेले आहेत आणि खूपच ऊन पडलेलं आहे आणि आम्हाला प्रवास बी उरकायचा लवकर.
आता महाराष्ट्र आणि एम पी बॉर्डर खतम. इथून एम पी सुरू होणार आणि इथून इकडे महाराष्ट्र खतम. जकात नाका वगैरे आणि टॅक्सवाले, जे आपण सेल टॅक्स म्हणतो, जे स्टेटवाले असतात ते पूर्ण गाड्या चेक करतात आणि मग सोडतात.
काय तुमची फ्रेंड?
सेल टॅक्स आणि आर टी ओ दोन्ही कार्यालय असतात इथे.
लय मोठे पण इथला राऊंड. हा हा
मग तेवढंच पलीकडे ना, ज्यावेळेस एम पीतून गाड्या महाराष्ट्रात घुसणार त्यावेळेस त्या साईडला येते.
हा गाडी बा समोर.
हा पहिले ठीक आहे, पलीकडे ते
मग किती डोंगरात बी ट्रॅफिक जाम झालंय.
ते नाही मटेरियलची.
कांद्याची ट्रक आहे काय काढलाय.
आता इथले पाईप भरपूर गायब होतील.
हा.
हा अंधार पडलो लय स्टील पाईप आहे, खूप सारं गायब होणार.
तर दुपारचा एक वाजलेला आहे आणि गाडीने अलाराम दिला आणि खूपच ऊन असल्यामुळं त्यामुळं आम्ही लिंबाच्या झाडाखाली मस्त अशी सावली होती आणि गाडी पण सावलीला लावली आणि थोड्यावर हा घरून चिक्कू आणले होते ते पण खाल्ले आणि म्हटलं थोडीशी गाडी बी थंड होईल आणि आपल्याला थोडंसं रिलॅक्स वाटेल.
तू पण खाल्ले.
आणि सारखी गाडी चालून चालून साहेब बी थकलेले आहेत, तर त्यामुळं आम्ही अर्धा घंटा बसलेलो आहोत इथे. नर्मदा नदी, हा
इंदोरला माऊली, इंदोरला शिप्रा नदी, ही शिप्रा नदी
शिप्रा नदी आणि त्याच्या अगोदर आपल्याला नर्मदा नदी लागली ती पण पाणी आहे भरपूर.
त्या नर्मदा नदी, कारण धुळे नंदुरबारवरून नर्मदा नदी जाते.
आणि
आपण जवळजवळ दोनशे किलोमीटरचं अंतर जोडलाय माऊली.
आपण चाळीस रुपये किलोने इथे काकडी घेतलेली आहे. इतकं पाणी मारू राहिलेलं आहे की खूपच. आणि ओमला खूपच भूक लागलेली होती. हे बघा चाललंय आता खायचं. <laughs> कसं तोंडात धरली. तर आपण काकडी एवढी घेतलेली आहे, मुलांना आता देऊया थोडस मीठ लावून. भूक लागली बाबू तुला? धर वैष्णवी, आता कापायचं नाही काय नाही, तसंच खा.
काकडी कधी खाल्लेली चांगली,
चांगली असते का?
मग गरमीच्या दिवसात, गरमी दिवसात
हायड्रेटेड.
एकदम कवळी आहे रे.
जे
पुसून दे, फक्त पुसून दे.
हा पुसूनच देते. टाटा पण विकून टाकायची बाबू तुझी.
नाही.
का रे, तुला थार घ्यायची ना?
आम्ही पैसे कमवून मग घेऊ, हाय का नाही हो?
हा काकडी फिनिश करून घे भाऊ मोमा. बघ मी फिनिश केली. हा बाई इकडे बघ, तुझी किती मोठी राहिली. कोण फर्स्ट करतोय बघतो आपण.
नको.
झालं का तुझं? हम्म वैष्णवी तुला देऊ का अजून? होय ग, तुम्हाला देऊ? झालं?
माझ्या डोक्यात आता काय आहे, ऊन झालंय बरं का, दोन वाजले.
हम्म.
आता जर आपण जेवायला बसलो तो फायद्यात राहतो का? ऊन कमी होईल.
मला काकडी खाली भूक मोठ झाली.
काही नसतं. अरे ते उलट जेवणाच्या आधीच काकडी खायची असती.
बंद केलंय पार्किंगच.
भुका लागल्या तुम्हाला?
हा
पार्किंग नाहीये इकडं. आणि कसं ठेवता तुम्ही?
आणि आणि सावली पण नाही.
मग सावली असली तरच गाईड लावायची, नाही तर नाही.
हा, त्यांनी सावलीचं इथं झाड होतं थोडं आहे.
मग आपलं पेट्रोल
इथं पाठीमाग केलं गाडी.
नाही बंद आहे. माऊली फूड प्लाझाच बंद आहे.
हम्म.
चला.
पेट्रोल पंप पण ते सगळं स- जवळ आहे.
फूड प्लाझा मम्मी म्हणजे
हा
सकट एक गाईड लागली.
सगळे मिक्स असते.
असं आहे.
हा.
तेवढं बरंच मोठं आहे पण.
म्हणजे तुम्हाला सगळं भेटन असं.
असं.
हा.
बाबा
हम्म.
चला पेट्रोल भरायचंय.
चल ग.
बच्चे पार्टींना भूक लागलेली आहे. चला दुपारचे दोन वाजलेले आहेत.
बाबा
ओमचं काय चाललंय? ओम तर जेवण करायच्या अगोदर खेळायला लागले लगेच. जेवायचं राहिलं, खेळायला भेटलं म्हणून. बास बास आता बास. बाहेर खूपच ऊन आहे, त्यामुळं मग थोडं थांबवा म्हटलं.
जेव्हा चालू मला ते खेळायचं ते.
परत बर. कोणकोणती भाजी मागितली, कोणाला कोणती आवडली?
तुम्हाला कोणतीच नाही आवडत.
डाळ,
नाही? अरे अरे, ही कोणती माऊली?
एक डाळ मखनी आहे
हा,
डाळ नाही आहे दर ओमला ते
आणि एक अं, काजू पनीर काहीतरी मसाला.
ओम जेवणार आहे का?
हा.
ओमला भूक नाही.
एम ओम तुला, अरे बापरे, प्लेटला खाली सुद्धा बघतोय कशी के प्लेट. चांग ओमला नाही पुसायला दिलं.
ओमचं पुसून दिलं.
मम्मी टिश्यू फेकलं डायरेक्ट आत गेला डस्टबिन.
हो. हा, तर चला आपण आता जेवण करूया.
नाही.
मुलांनाही भुका लागलेल्या आहेत. प्लेटचं कॉम्बिनेशन कसं केलं बघा ना, काही येलो दिल्यात, काही व्हाईट दिल्यात.
असं आता जेवण लवकर करा.
भूक लागली?
टाइम आता काय जेवायचं.
चला मग जेवण करूया. ओमलाच भूक लागली बेटा. तर पंचवटी या हॉटेलमध्ये सर्वांनी जेवण केलेले आहेत आणि चांगला स्वयंपाक पण होता. सगळ्यांना भाज्या पण आवडल्या आणि सगळ्यांचे जेवण पण झालेले आहेत. आणि दुपारचे आता तीन वाजलेले आहेत. तर परत आपण आता प्रवासाला सुरुवात करूया, कारण की कोट्यामध्ये पोहोचायला खूप वेळ लागणार आहे आणि रस्ते बी खराब आहेत त्यामुळं. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू पहा, स्किप करू नका. तुम्हाला जेवढं होईल तेवढं मी राजस्थान शूट करण्याचा प्रयत्न करून तुम्हाला दाखवणार आहे. चला चला बच्चे पार्टी बसा.
हे जे गव्हाचं राहतात ना अर्ध्या काड्या खाली, ते पेटून देतात.
हा हा
त्याला आपण अं, हे म्हणतो, काय म्हणतात त्याला, कूड म्हणतो ना.
भारी सनसेट आहे, दाखव मला फोटो काढायला.
हा.
हम्म हे काय संध्याकाळचे साडेसहा वाजलेले इथं आणि सनलाईट आता बघा.
काय फोटो काढले नाही बघ ना इथं आता त्यांनी काय झालं,
हो, फोर लाईन रोड बघा.
सर्व्हिस रोडला एक्झिट दिलेला आहे ना, जबरदस्त दिलेला आहे.
आता पण ते आपल्याकडून हे घेतील ना.
नाही गेला
टोल होय,
हा
मी इथं इथं कुठं घेतात बाबा?
टोल घेणार ना, घेतात घेतात ते आपल्याला रिसिप्ट देते.
घेते तर आणि पुढं घेते, हे करते तर.
दोन टोल आहे.
एकदम मस्त असा रस्ता आहे फोर लाईनचा.
फ्रेश.
आपण मागच्या वेळेस बी गेलतो.
मागच्या वेळेस लय कुटाणे झाले ते आमच्या सोबत.
आपली चलत आहे.
हा
आपने आप चालत आहे ना,
हा.
हा सनलाईट ना.
आपने आप चालत. हा बघ ना, ते पण आपल्या समोर आला बाबा.
हा, आपल्या समोरच आलाय.
पहा बरं काय रोड आहे.
किती मस्त दिसतंय बघा ना.
हा हे पहा ना, स्टेअरिंग सुद्धा हातात धरावं लागत नाही हो या रोडला.
हा हा.
मम्मी.
चला मग आपण आता प्रवासाला सुरुवात करूया हायवे रोडला.
फोर लाईन हवे हा, दिल्ली मुंबई.
हो हा,
म्हणजे
तर दीदीच्या मांडी झोपायचं. तर आम्ही आता फायनली राजस्थानमध्ये पोहोचलेलो आहोत. तर आता आपण सामान गाडीमधलं काढूया.
तुम्ही शेंगा कशी फुल्या?
जेवढं खाली पडलं का लगेच.